साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती G-24 ग्रुपच्या वतीनं, एक परिवर्तनवादी हा ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं भरगच्च असे परिवर्तनवादी कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम लातूर, लातूर परिसर आणि सबंध जिल्हाभर या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे यांचा विचार एक समाजवादी विचार, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हा विचार अजूनही बहुजनापर्यंत पोहोचलेला नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचा हा समतावादी विचार इथल्या सबंध आमच्या बहुजनांनी आणि मातंग बांधवांनी हातामध्ये निळा झेंडा घेतला, आपल्या घरावरती निळा ध्वज फडकवला तरच खऱ्या अर्थानं परिवर्तन होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आज G-24 या ग्रुपच्या वतीनं अतिशय एक मानवाला माणसाचा अधिकार देण्याचं जे साहित्य अण्णाभाऊ विचार या ठिकाणी या आम्ही G-24 या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पेरत आहोत की ज्या अण्णाभाऊ साठेने 15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला आणि दुसऱ्याच दिवशी मंत्रालयावर मोर्चा काढला आणि ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है हा अतिशय महत्त्वाचा नारा त्या ठिकाणी दिलेला आहे. एकीकडे स्वातंत्र्याचा जल्लोष होत असताना दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी स्वातंत्र्य नाकारणारे हे अण्णाभाऊ साठे अतिशय कणखर मनानं आणि बहुजनापर्यंत या ठिकाणी समतेचा विचार पेरणारे अण्णाभाऊ साठे त्यांचा विचार आम्ही जनमानसात पेरण्याचा हा प्रयत्न करत आहोत.
आज 1 ऑगस्ट 2024 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं G-24 आणि अन्य परिवर्तनवादी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं निळा ध्वज फडकवून आपण अभिवादन केलेलं आहे. त्याशिवाय आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा गांधी, शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज ही पदयात्रा अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याकडे मार्गक्रमण करीत आहे. तेव्हा या जयंतीच्या निमित्तानं सर्व जनतेला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय.